ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या बाबतीत लोक आता वेगवेगळ्या गोष्टी, घटना जाहीरपणे सांगताना दिसतायत. आतापर्यंत उज्ज्वल निकम कोर्टात जायचे आणि जितकं विचारलं तितकंच सांगा असं दरडावून सांगत होते. आता ते जनतेच्या न्यायालयामध्ये आलेले आहेत आणि लोक त्यांना प्रश्न विचारणार आणि त्यांना निश्चितच उत्तर द्यावं लागणार आहे आणि ते पण न चिडता हे उत्तर द्यावी लागणार आहेत. मुंबईची लोक त्यांची काळजी घेतील. निवडणुकीत पराभूत झाल्यावर त्यांना जळगावला सुखरूप परत पाठवतील अशी प्रतिक्रिया असीम सरोदे यांनी दिली आहे.
भी आपने आरोप किया था, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
चुनाव आयोग बहुत पक्षपाती है, ये बहुत बार दिखा है. जैसे हमने देखा कि बजरंग बली के नाम का इस्तेमाल नरेंद्र मोदी जी ने किया एक अपनी सभा में, प्रभु रामचंद्र का फोटो लगा दिया बहुत बड़ा और उसके आधार पर मत मांगने की कोशिश की. अभी कल एक वीडियो उनका वायरल हुआ है, शायद वाराणसी का है, जहाँ पे कुछ लोगों को हेलीकॉप्टर में बैठने के पहले बता रहे हैं कि एक एक आदमी जाके कोई भजन कीर्तन करते हुए रास्ते पे जाइए, कोई ढोल बजाते हुए जाइए, क्योंकि हमारी धार्मिक संकल्पना है कि हम अकेले ऐसे निकलते हैं, तो वैसा निकलिए और उसमें से प्रचार कीजिए. प्रचार बंद हुआ तो भी आप प्रचार कीजिए, जानबूझ के बूथ के पास से जाइए, इलेक्शन वोटिंग काउंटर जो आप जहाँ पे होता है वहाँ से जाइए. तो ये जो षड्यंत्र है कि कुछ भी संकल्पनाएं आइडिया करके धर्म का इस्तेमाल करना, अचानक वो पाकिस्तान को लाते हैं, अचानक वो हिंदू मुस्लिम को लाते हैं, तो इस आधार पर वो निवडणूक ये इलेक्शन लेना चाहते हैं या जो वोटिंग हो उसकी दिशा बदलना चाहते हैं, ये गलत है. इसके संदर्भ में बहुत सारे कंप्लेंट्स हुई इलेक्शन कमीशन के तरफ, लेकिन उन्होंने कभी नरेंद्र मोदी के खिलाफ कोई कार्रवाई नहीं की. और उसी तरह हम देखते हैं कि दूसरे राजकीय पक्षों ने कुछ कह दिया गलती से या जो उनको नहीं कहना था वो कह दिया, तो वो गलती को भी वो माफ़ नहीं करते. ये एक बात. और दूसरी बात कि महाराष्ट्र में तो जो सत्ता संघर्ष हुआ है और सरकार को गिरा के जो कानूनी डेमोक्रेटिक वे से सरकार स्थापित हुआ था उसको गिरा के एक दूसरा सरकार लाने में इलेक्शन कमीशन का जो सहयोग हुआ है या इलेक्शन कमीशन ने मोदी और शाह के डायरेक्शन पे जिस तरह का निर्णय दिया है कि शिवसेना ये पक्ष एकनाथ शिंदे का है और वो धनुष्य बाण भी चिन्ह उनका ही है, तो ये तो एकदम सरासर गलत निर्णय है. और ऐसे बहुत सारे निर्णयों से हम देख सकते हैं कि Election Commission of India biased way से काम कर रहे हैं, उनको बताया जाता है उस तरह से निर्णय लेते हैं. इसलिए मुझे लगता है कि वो एक पेट संस्था हो गई है, ज्याला मराठीत पाळीव असं म्हणतात, पाळीव संस्था.
सर, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम दक्षिण मुंबईतून आता निवडणूक लढवत आहेत, काय म्हणाल?
उज्ज्वल निकम सरांबद्दल खूप जण मला महाराष्ट्रात विचारत आहेत, थोड्या चांगल्या शब्दातच मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, पण लोक खूप त्यांच्याबद्दलच्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या घटना या आता उजागर करताना आपल्याला दिसतात, जाहीरपणे लोक बोलतात. कारण की आतापर्यंत उज्ज्वल निकम सर हे कोर्टात ॲपियर व्हायचे आणि जर कोणी काही जास्तीचं बोललं तर जेवढं विचारलं तेवढंच सांगा, त्याच्यापेक्षा जास्त बोलायचं नाही असं दरडावून सांगताना आपण पाहिलं आहे. आता ते जनतेच्या न्यायालयात आलेले आहे. जनतेच्या न्यायालयात त्यांना असं म्हणता येणार नाही. लोक त्यांना प्रश्न विचारणार, त्याचे उत्तर त्यांना द्यावं लागणार आणि ते सुद्धा न चिडता द्यावं लागणार. आधी जसं तुमच्यासारख्या अनेक पत्रकारांना ते बोलवायचे की मी ही गोष्ट सांगतो, मी या केसचं सांगतो, तुम्ही या, असं महाराष्ट्रात सगळीकडे त्यांना करताना लोकांनी बघितलेलं आहे. मग हा हा पण आरोप त्यांच्यावर झाला आहे की ते बऱ्याचशा केसेसमध्ये पुरावे साक्षीदार फोडून मॅनेज अशा पद्धतीने एक सगळी ट्रायल करून तशा ट्रायल ते चालवतात, असा आरोप त्यांच्यावर झाला. त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. त्यांनी कधीही गरिबांसाठी केस चालवली नाही याच्याबद्दलचं उत्तर द्यावं लागेल. त्यांच्या मुलाच्या संदर्भात बार काउन्सिलनी एक ॲक्शन घेतली होती न्यायाधीशांच्या सांगण्यावरून मुंबई हायकोर्टात, त्याच्याबद्दलचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उज्ज्वल सरांना द्यावं लागतील. ते अनुभवी वकील आहेत. पण माझं असं मत आहे की सामाजिक न्यायासाठी ते कधी बोलले नाही, ते कधी न्यायिक सुधारणांसाठी बोलले नाही. महाराष्ट्रातला जो सत्ता संघर्ष झाला तेव्हा एका शब्दाने त्यांनी म्हटलं नाही की हे असंवैधानिक सगळं सुरू आहे. उलट त्या असंवैधानिकता आणणाऱ्या पक्षामध्येच ते आता जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यावे लागतील. आणि जळगावमधून त्यांना पाठवण्यात आलेलं आहे तिथे निवडणूक लढण्यासाठी, तर मुंबईचे लोक याची काळजी घेतील की त्यांना सुखरूप ते इथे परत पाठवतील, निवडणूक हरल्यावर ते इथेच येतील आणि त्यांचा पराजय होईल असं मला वाटतं.
सर, जळगाव.